हिंदीला तीव्र विरोध, सरकारचं एक पाऊल मागे, अनिवार्य शब्द हटणार, राज ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. इयत्ता पहिलीपासून शाळेत हिंदी अनिवार्य करण्यासंदर्भाने घेतलेल्या निर्णयावर राज्य सरकारने एक पाऊल मागे घेतले आहे. राज्य शा सरकारच्या शासन निर्णयात हिंदी भाषा अनिवार्य असा शब्दप्रयोग करण्यात आला होता, त्यामुळे प्रश्न उद्भवले. मात्र आता अनिवार्य या शब्दाला स्थगिती देत आहोत आणि पुढील शासन निर्णय यथावकाश निर्गमित केलं जाईल अशी माहिती देत दादा भुसे यांनी दिली आहे. त्यामुळे बोर्डाच्या त्रैभाषिक सूत्रानुसार मराठी, इंग्रजी आणि आता हिंदी भाषा ऐच्छिक असणार आहे, दादा भुसे यांनी असंही स्पष्ट केलं आहे. मनसे आणि विरोधी पक्षाच्या प्रखर विरोधानंतर राज्य सरकारने एक पाऊल मागे घेतल्यानंतर मनसे अध्यक्ष rajthackeray या निर्णयाचं त्यांनी स्वागत करत सरकारचे आभार मानले आहेत. सरकारने अनिवार्य शब्द हटवण्याचा निर्णय घेतल्यानंतर rajthackeray यांनी यावर प्रतिक्रिया दिली. सरकारने आधीच विचार करून निर्णय घेतला असता तर आज माघार घेण्याची वेळ आली नसती, पण सरकारने हा निर्णय मागे घेतला यासाठी सरकारचे धन्यवाद, अशी प्रतिक्रिया मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी दिली आहे. तसेच महाराष्ट्रात दुसरी तिसरी कोणती भाषा चालणार नाही, महाराष्ट्रात फक्त मराठी चालणार असंही rajthackeray यांनी म्हटलं आहे. दरम्यान राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसनुसार महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतो, ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही, असा इशारा राज ठाकरेंनी दिला होता. पत्रकार परिषदेत मंत्री दादा भुसे यांनी म्हटलं आहे की मी स्पष्टपणे नमूद करतो की हिंदी भाषेच्या संदर्भात केंद्राकडून थोपवलं जातंय, हे सांगितलं जातंय असा कुठलाही भाग नाही. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसमध्ये स्पष्टपणे भाषेच्या संदर्भातला पॅराग्राफ आहे. तीन भाषा शिकण्यासंदर्भात तीन भाषेचा हा फॉर्म्युला येथे दिलेला आहे. केंद्राने कोणतीही भाषा राज्यासाठी बंधनकारक केलेली नाही. दोन हजार वीस एक शैक्षणिक धोरण आहे, त्यानुसार नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला तीन भाषांपैकी दोन भाषा आपल्या देशाच्या संबंधित असल्या पाहिजेत असं सांगण्यात आलंय. राज्य सुकाणू समितीच्या बैठकीत तिसरी भाषा हिंदी म्हणून स्वीकारण्याचा निर्णय झाल्याचं दादा भुसे यांनी स्पष्ट केलं आहे.
केंद्राने कोणतीही भाषा कंपल्सरी, बंधनकारक असं कुठलंही केलेलं नाही की तुम्ही हीच भाषा घ्या किंवा त्या विद्यार्थ्याच्या, त्या पालकांच्या, त्या राज्याच्या, त्या देशाच्या नॅशनॅलिटीच्या विरोधात तुमच्यावर काही थोपवलं जात आहे असं बिलकुल इथे म्हटलेलं नाही. हा झाला पहिला भाग. आता हे दोन हजार वीसचं शैक्षणिक धोरण आहे. साधारणपणे आता आपल्या राज्याचा जिथपर्यंत विषय आहे तर नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे तीन भाषांपैकी दोन भाषा तर तुमच्या देशाशी संबंधित अभिमानास्पद असल्या पाहिजेत. आपलं रिजन, स्वातंत्र्य, संस्कृती हे सर्व तुम्ही राज्याने ठरवायचं आहे, हे सगळं याच्यात लिहिलेलं आहे. तर साधारणपणे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला राज्य सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये तृतीय भाषा हिंदी म्हणून समावेश करण्याचा निर्णय झाला. मी आपल्याला सुरुवात करताना सांगितलं की आपल्या राज्याचे गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताची प्रभावी अंमलबजावणी सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये राष्ट्रगीताच्या नंतर दोन क्रमांकाला सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी हा विषय अनिवार्य, बंधनकारक आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी हे निर्णय ऑलरेडी झालेले आहेत आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी कशी केली जाईल हे तुम्हाला सुरुवातीलाच माहिती देताना मी सांगितलेलं आहे. आता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.